ओम दुर्गाय नमः. अध्याय 12वा. देवी चरित्रांच्या पाठाचे महात्म्य. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम देवी वदली अमराप्रत, जो स्वस्थ चित्ताने नियमित या स्तवने मज करील तुष्ट, हरिण त्याची पीडामी. जे मधु कैटभांचा नाश, महिषासुर संहार विशेष, शुंभ निशुंभ वध प्रसंगास पठन करतील सद्भावे. तैसेच अष्टमी नवमी चतुर्दशीस एकाग्र करुणी चित्तास मम उत्तम महात्म्यास करतील श्रवण भक्तीने. त्याते पाप यत्किंचित लागणार नाही निश्चित, आणि आपती पापजनित त्याही सर्व टळतील. त्यांते दारिद्र्य कदापिही वियोग दुःख संभवणार नाही. शत्रुदस्यु राजापासूनही नुरेल भय कोणते. म्हणून मनुजे हे मम कल्याणमय महात्म्य परम श्रवण पठनाचा करुणी नियम सेवावे नित्य सद्भावे. हे महिमन्न महामारीपासून उद्भवणारे त्रास भीषण आणि त्रिविध तापदारुण सर्व निरसते जाणावे. जेथे नित्य माझे महिमन यथाविधी करितात पठन, तेथे माझे अखंड निवसन नच सोडिते त्या स्थाना. बलिप्रदान पूजन हवन आणि मोठ्या उत्सवातून मम चरित्र श्रवण पठन अवश्य करावे भक्तीने. असे केल्याने मज प्रीत्यर्थे मनुजे जाणता अजाणता निश्चित केलेले सत्कर्म समस्त स्वीकारिते मी आनंदे. जो शारदीय नवरात्रात माझ्या वार्षिक महापूजेत हे महात्म्य अत्यंत भक्तिभावी ऐकतो, तो मत्कृपे सर्व बांधातून मुक्त सुखरूप होऊन धनधान्य संपत्ती मिळून होतो धन्य सर्वार्थे. हे महात्म्य प्रताप गाथा ममावतार मंगल कथा श्रवण करिता निर्भयता प्राप्त होते पुरुषाते. त्याचे शत्रू नष्ट होऊन होते सर्वत्र सर्व कल्याण आणि वंश परंपरा वाढून सुखानंदात राहते. म्हणून सर्वत्र शांती कर्मात दुःख स्वप्न पडता निद्रेत अति उग्र ग्रह पीडिते श्रवण करावे महात्म्य हे. तेने उपद्रव समस्त विघ्ने पीडा शांत होतात, निरसुनी स्वप्ने वाईट पडता ते सुस्वप्नी. सटवी आदी बालग्रह पीडिते बालकेही शांत होतात, जाऊनी लोकसंघातील फूट होते एकता मित्रत्व. हे माझे महात्मे श्रेष्ठ, दुष्टांचे सामर्थ्य करीते नष्ट. यांच्या पठने पिशाच भूत नाश पावती राक्षसही. हे महात्मे उपासका प्रत निज प्रभावे सुखी करीत मम सानिध्य ही प्राप्त करून देते जाणावे. मज प्रीत्यर्थ अर्घपुष्प अर्पुनी गंध धूपदीप पूजन करिता निष्पाप होऊनिया आदरे वा विप्र भोजन होमोहन नित्य अभिषेक दाने देऊन करिता वर्षभर आराधन होते प्रसन्न मम चित्त. परी तितकीच प्रसन्नता प्राप्त होते सांगते मजप्रत. भावभक्तीने मम चरित सेवन करिता एकदाच. या महात्म्याचे श्रवण तेने समग्र पापनिवारण होते, आयुष्याचे वर्धन, आरोग्यही लाभते. माझ्या अवतारांचे कीर्तन भूतांपासून करीते रक्षण आणि युद्धविषयक चरित्र पावन संहारिते दुष्टांते. याच्या श्रवणे मनुजांते शत्रुभयते न च उरते, संपूर्ण शुभ कल्याण होते, सौख्य लाभते जीवनी. शिवाय तुम्ही ब्रह्मर्षी विधात्याने केली आहेत जी स्तवने, त्यांच्या भावपूर्णे पठने लाभते निरामय सुबुद्धी. उजाड मार्गी वनी महावनी वनी वेष्टीत निर्जन भयान स्थानी अथवा शत्रू लुटारू तस्करांनी वेढलेला असताना हिंस्र पशु मागे लागता वधकैदेची राजाज्ञा होता झंझावते नाव डगमगता महासागर माजारी महासंगरी शस्त्रमारा होता दुःख सहवेदने तळमळता भीषण बांधे ग्रस्त असता जो स्मरतो मम चरित्र हे तो मत प्रभावे संकटमुक्त होतो सुखरूप निश्चित. श्वापदे लुटारू शत्रू समस्त त्यापासून दूर पळताती. ऋषी वदला ऐसे बोलून ती महाप्रतापी चंडिका जान झनी पावली अंतर्ध्यान देवांची सन्मुख. तदनंतर सकल अमरगण सर्वार्थे भयमुक्त होऊन निज अधिकार पालन करू लागले नियमाने. आणि ज्यांच्या शत्रूंचा खचित झालाशी पूर्ण निष्पात ते समस्त देव निश्चित सेवू लागले हविर्भाग. येणे संगरी देवीकडून शुंभ दैत्याचे होता दमन आणि विश्वविध्वंसक भीषण निशुंभ हनन होता तो. उर्वरित दैत्य समस्त प्राणभये व्याकुळ होत सत्वरगती पलायन करीत निघून गेले पाताळी. अशा प्रकारे हे भूपती नित्य असूनही ती भगवती विश्वरक्षण करण्यासाठी घेते सतत अवतार. तीच जगाते निर्माण करते, तीच याते मोहित करते, तीच प्रार्थने संतुष्ट होते, देते विज्ञान ऐश्वर्य. हे राजा, महाप्रलयात जी महामारी रूपे करीते घात ती महाकालीच आहे व्याप्त या समस्त ब्रह्मांडी. अशी देवी ही सनातन स्वतः जन्मरहित असून कधी सृष्टीते करीते उत्पन्न, कधी भक्षिते विश्वाते. वेळ प्रसंगे हीच स्वतःहून जीव मात्रांचे करीते रक्षण, हीच जगविते करीते पालन, सांभाळीते सर्वार्थे. अबुद्धे काळी हीच भवानी मनुष्यांच्या निवासस्थानी लक्ष्मी रूपे राहुनी करीते उन्नत तयांते. आणि विपरीत काळी हीच देवता अलक्ष्मी रूपे तत्वता ग्रासुनी सदना बुद्धी चित्ता करीते विनाशतयांचा. या देवीचे पूजन अर्चन करिता भावपूर्ण स्तवन शुभमती संतती धन सन्मान देते परममोक्षगती. ओम. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यांमधील फलस्तुती नावाचा 12वा अध्याय पूर्ण झाला.